आयुष्यात अशा लोकांपासून हमेशा सावध रहा. एक, कायम आपला अपमान करणारे. जे लोक कायम छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपला अपमान करतात, हे ना ते कारण शोधून नेहमी आपल्याला हे दाखवण्याचा प्रयत्न करतात की बाबा तुझ्यापेक्षा आमचं हे भारी आहे, ते भारी आहे, आणि नेहमी दुसऱ्यांना कमी समजतात. अशा लोकांना ना सवय असते नेहमी दुसऱ्यांना कमी समजण्याची. तर अशा लोकांपासून लांब राहिलेलं बरं, कारण अशा लोकांना जर तुम्ही वारंवार तुमचा अपमान करण्याची संधी दिली तर त्यांना तर काहीच फरक पडणार नाही, परंतु त्याचा तुमच्यावर वाईट परिणाम होतो. त्यामुळे अशा लोकांना हमेशा टाळण्याचा प्रयत्न करायचा आणि यांच्यापासून लांब राहायचा प्रयत्न करायचा. दोन, दुसऱ्यांना हमेशा नुकसान पोहोचवणारे. जे लोक स्वतःच्या फायद्यासाठी हमेशा दुसऱ्यांचं नुकसान करतात अशा संधीसाधू लोकांपासून दूर राहिलं पाहिजे. ह्यांना फक्त स्वतःचा फायदा पाहिजे असतो, मग समोरचा कोणत्या का परिस्थितीत असेना याचा ते कधीच विचार करत नाहीत. त्यामुळे अशा लोकांपासून हमेशा लांब राहायचं. तीन नंबर, पाठीमागे वाईट बोलणारे. बघा, आपल्या आजूबाजूला काही असे लोक असतात जे आपल्या तोंडावर तर आपल्याला खूप छान छान गोड गोड बोलतात, परंतु आपल्या पाठीमागे आपल्याबद्दल वाईट साईट बोलतात. आता अशा लोकांच्या सवयी तर आपण बदलू शकत नाही, त्यामुळे यांच्यापासून हातभर लांबच राहायचं. नंबर चार, कधीही स्वतःची चूक न मानणारे. आता काही लोकांना सवय असते ते कधीच स्वतःची चूक मान्य करत नाहीत. दुसऱ्याचं काहीही ऐकून न घेता हमेशा स्वतःचं ऐकवण्याची अशा लोकांना सवय असते. मग अशाबरोबर भांडत बसून आपला वेळ आणि ऊर्जा वाया घालवण्यापेक्षा यांच्यापासून लांब राहिलेलं कधीही चांगलं. नंबर पाच, विश्वासघात करणारे आणि धोका देणारे. भावनेच्या भरात आपल्या मनातली गोष्ट कोणालाच सांगू नका. कोण विश्वास ठेवण्यालायक आहे आणि कोण नाही हे आधी ओळखायला शिका. नाहीतर आजकाल लोक तुमचं दुःख रडून ऐकतात आणि तीच गोष्ट दुसऱ्यांना हसून सांगतात. त्यामुळे अशा लोकांपासून हमेशा सावध राहा. सहा नंबर, मजबुरीचा फायदा घेणारे. जे लोक आपल्या मजबुरीचा फायदा उचलतात यांच्यापासून कायमचं लांब राहा, नाहीतर ही लोकं तुम्हाला बर्बाद केल्याशिवाय राहणार नाही. आपल्या चॅनलवरील व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर मिळेल.